ही आमच्या देशाची शासन प्रशासन व्यवस्थेची कुठेतरी कमतरता आहे असं आम्हाला वाटते. आणि तेव्हा याची प्रभावी अंमलबजावणी व्हायला पाहिजे. ह्या कायद्याची, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हायला पाहिजे, हे आम्हाला अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे या कायद्यानुसार गोंडी, माडिया, छत्तीसगडी भाषिकांना इंग्रजी भाषेतून सरळ सरळ शिक्षण द्यावं, कारण हे सर्व भाषा नैसर्गिक आहेत. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे, गोंडी भाषेला संविधानातील परिशिष्ट 8 मध्ये समाविष्ट करून राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिला पाहिजे. त्यानंतर तिसरा पॉइंट आहे, गोंडी भाषेची राष्ट्रीय मानकीकरण, स्टँडर्डायझेशन तात्काळ व्हायला पाहिजे. संविधानातील परिच्छेद 244(1), 350ख आणि अनुसूची 5 यांची प्रभावी अंमलबजावणी करून गोंडी, माडिया, छत्तीसगडी विद्यार्थ्यांना इंग्रजीमधून शिक्षण दिलं पाहिजे. गोंडी, माडिया, छत्तीसगडी भाषेला कार्यालयीन व्यवहाराचा भाषेचा दर्जा दिला पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आमचे लोक फॅसिलिटीज यासाठी नाही घेत, सोयी सवलती यासाठी घेत नाही की ते ऑफिसमध्ये जाऊन कोणासोबत बोलणार आहेत, हा प्रश्न आहे. आता विद्यमान प्रश्न आहे, अगोदरपासून तर आतापर्यंत आम्हालाच बोलण्यासाठी तकलीफ होत आहे, तर सर्वसाधारण लोकांचं काय अपेक्षा करायचं? आणि म्हणून आमचा विकास पण तिथे खुंटलेला आहे. ऑफिसपर्यंत जाणारच नाही तर विकास होणार कसा? आणि जातील तर तिथे त्यांच्यासोबत बोलणार कोण? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. गोंडीवाल्याला गोंडी भाषेतून बोलायला पाहिजे. गोंडी किंवा माडिया both are same, दोन्ही एकच आहेत. काही काही शब्द सायनोनिम्स आहेत, बाकी एकच आहे. इव्हन ऑल इंडियामध्ये बोलणारी गोंडी हा देखील जनरली सेम आहे, काही काही सायनोनिम्स असतात. प्रत्येक भाषेला सायनोनिम्स आहेत, whether it is Marathi, whether it is Hindi, whether it is English. English देखील वेगवेगळ्या देशामधलं वेगवेगळी आहे. काही ठिकाणचं तर मी स्पेलिंग देखील वेगळी आहे. आता माझा इंग्लिश विषय असल्यामुळे पाहतो, काही देशांचं इंग्लिश स्पेलिंग देखील वेगळी आहे. मग तेच वेगवेगळे होऊ शकतं, मग आम्हाला समान का म्हणता? हा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर पेसा, हा ना, गोंडी, माडिया, छत्तीसगडी भाषेला कार्यालयीन व्यवहाराचा दर्जा दिला पाहिजे. शेवटचा आहे, शेवटून दुसरा, पेसा आणि अनुसूचित क्षेत्रातील, त्याच्यानंतरचा मुद्दा, पेसा आणि अनुसूचित क्षेत्रातील जे नोकर भरती आहे, स्पेशल पेसा मधला, बाकीच्या ठिकाणची नाही म्हणत, काही लोक आम्ही बोलतो वेगळं आणि समजतात वेगळं. स्पेशल पेसा आणि अनुसूचित क्षेत्रातील जी पदभरती आहे ते गोंडी, माडिया आणि छत्तीसगडी भाषेमधूनच व्हायला पाहिजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. इथं मेजर गोंड आणि माडिया आहेत, सर्वात जास्त तर गोंडच आहेत, पण माडिया पण गोंड आहे. तो त्यांच्या प्लेसनुसार त्यांचा माडिया आलेला आहे. मी पण इथे बोलत आहे माडियाच आहे, माझा P1 मध्ये माडिया गोंडच लिहिलंय, पण इकडे आमच्या बापाने गोंड केलाय, बाकी सर्व एकच आहोत आम्ही. त्यांचा प्लेस सपाटमध्ये राहणारा गोंड, सिटीमध्ये इकडे जवळपास राहणार तो राजगोंड लिहिला, पाटाडी परधान लिहिला. त्यानंतर आपण जाऊ शिक्षण क्षेत्रामध्ये की गोंडी भाषिकांना जनरली विचार करतात, विचार केला एकदम पुरातन कालचा इतिहास, तर भारत देश हा गोंडवाना आहे. मोठा आपण आता रेकॉर्ड आम्ही तपासणी करतो, आमच्याकडे रेकॉर्ड आहेत बाकायदा. भारत देश हा गोंडवाना आहे, याचं मूळ नाव बारेट गोंडवाना. बारेट गोंडवानाला भारत करून दिलं, असं मी नंतर सांगणार आहे ते कसं कसं झालं ते. आणि या गोंडवानाला तुकडे तुकडे करून गोंडियन समाजांनी एकत्र कधीच येऊ नये अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आम्हाला सध्या दिसत आहे या देशामध्ये. आणि त्यांना त्या त्या पद्धतीने एज्युकेशन देण्यात आलं. जसं महाराष्ट्रातील गोंडियन समाजाला मराठीत करून दिलं, इकडे आंध्र प्रदेशला तेलुगू करून दिलं, आता नुकताच तेलंगणा झालं तिथे तेलुगू करून दिलं, ओरिसाला उरिया करून दिलं, अगोदरचं मध्य प्रदेश हिंदी करून दिलं, आता छत्तीसगडीला छत्तीसगडी करून दिलं, गुजरातला गुजराती करून दिलं. म्हणजे आमचा एकाच माणसाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वाटप करून पोपटपंचीचं एज्युकेशन दिलं जाते. आता आम्ही कधी कधी विनंती करतो की बाबा आम्हाला मिट्टू सारखे बनवू नका. जसं पोपटाला वेगवेगळ्या समाज लँग्वेजमध्ये ठेवल्यानंतर, पिंजऱ्यामध्ये ठेवल्यानंतर तो त्यांच्या त्यांच्या लँग्वेज बोलतोय, तशा प्रकारे आमची स्थिती आजची झालेली आहे, पोपटपंची झालेली आहे. ही पोपटपंची होता कामा नये यासाठी आम्ही विनंती करत आहोत. परंतु ही आतापासून नाही तर किमान 3500 वर्षापासूनची ही व्यवस्था चालू आहे, जेव्हा आर्य आले या ठिकाणी तेव्हापासूनच. परंतु गोंडी भाषा ही उपजत नॅचरल असल्यामुळे, नैसर्गिक असल्यामुळे अजूनपर्यंत सलाईनवर आहे किंवा व्हेंटिलेटरवर आहे असं म्हणता येईल आजची स्थिती. पण हळूहळू आता सलाईनवर येत आहे, दुरुस्त होत आहे, हे आमच्या अभिमानाची बाब आहे. आमच्या गोंडीचे काही नाव होते, त्यांना देखील भाषा संस्कृतीला मारण्यासाठी, दडपशाही करण्यासाठी संकरित करण्यात आलं, नामकरण करण्यात आलं. त्यामधला पेन, आमची जे मूळ पेन आहे, या पेनला देव केलं. पेनवो, भूमिया, भूमकला पुजारी बनवलं, कलिदाईला काली माता बनवलं, शंभू माधवला शंकर महादेव बनवलं, बमलाई दाईला बमलेश्वरी बनवलं. तसेच काही आमचे ठिकाण होते, पेनकमडी, पेनकमडीला पचमडी.